आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. त्या देवाला काय आवडतं तर त्याच्याच नामाचं नामचिंतन केलेलं ही माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणखी देवाला काय आवडतं? तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ असणं, भाळ्यावरती गोपी चंदनाचा टिळा आणि अंतकरणामध्ये वारकऱ्यांविषयीची तळमळ ही देखील माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणखी देवाला काय आवडतं? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधना निर्धारी अन नाही. तर सतत केलेली आषाढी कार्तिकी पंढरीची वारी ही देखील माझ्या देवाला आवडणारी गोष्ट आहे. आणि जो सतत आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करतो, ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ, भाळ्यावरती गोपीचंदनाचा टिळा आहे आणि अंतकरणामध्ये वारकऱ्यांविषयीची तळमळ आहे, मुखामध्ये भगवंताचं नाम आहे, तो व्यक्ती जगामध्ये वंदनीय आहे आणि तो देवाला आवडतो. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भारताच्या भूमीमध्ये भरपूर साधू संत होऊन गेले. आपली संत मंडळी खूप मोठी आहे. तसं जर विचार केला तर आपली भारताची भूमी ही फार पवित्र भूमी आहे. धन्य ही भारत वर्षे, धन्य यस्य परंपरा, भारतीय जनधन्य, धन्य यस्य संस्कृती, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भरपूर साधू संत होऊन गेले. संत तुकाराम महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, ही सगळी मंडळी आणि या सगळ्या संतांचं एकत्रीकरण करून संत श्रेष्ठ बहिणाबाई यांनी वारकरी संप्रदायाची इमारत उभी केली. संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. नामतयाचा किंकर जेने केला विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. बाकीचा अभंग राहू द्या, इथपर्यंत घ्या. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. या वारकरी संप्रदायाच्या इमारतीला भक्कम आधार देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शांतीचे सागर पैठण निवासी नाथ महाराजांनी केले.
अरे एखाद्याचा आधार बनणं एवढं सोपं नाहीये. घराची मजबूती, घर डगमगणार नाही हे कशावरती अवलंबून आहे? तर त्या घराला आधार दिलेल्या त्या खांबावरती अवलंबून आहे. तसं वारकरी संप्रदायाचा खांब म्हणजे माझे नाथ बाबा आहेत. नाथांनी एवढं काही निर्माण केलं, अभंगाची रचना केली, भारुडाची रचना केली, कूट अभंगाची रचना केली, ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण केलं, कूट अभंगाची रचना केली. कूट अभंग म्हणजे डोक्यातच घुसणार नाही, नेमकं कीर्तनकाराला काय सांगायचंय, एवढं अवघड तत्वज्ञान या जीवाला समजावं, पचावं, कळावं म्हणून भारुडाच्या माध्यमातून, अभंगाच्या माध्यमातून नाथांनी आपल्या समोर मांडलं. आणि असे असणारे अधिकार संपन्न नाथ महाराज यांच्या जीवनामध्ये आपण जर विचार केला तर त्रिवेणी संगम आपल्याला आढळून येतो. नाथ महाराज हे शांत आहेत, श्रीमंत आहेत आणि संत आहेत. शांत, श्रीमंत आणि संत हा त्रिवेणी संगम ज्याच्या जीवनामध्ये आहे त्यांना शांतीचे सागर पैठण निवासी नाथ महाराज असं म्हटलेलं आहे. नाथ महाराजांचा अधिकार जर आपण पाहायला गेलो तर जगाच्या मालकानं, ज्याच्या सत्तेनं हे संपूर्ण विश्व चालतंय, तुझी या सत्तेने वेदासी बोलाने, सूर्यासी चालाने, तुझी या बाले, ऐसा तू समर्था ब्रह्मांडाचा धनी. ज्याच्या सत्तेनं हे संपूर्ण अवघं विश्व चालतंय असं असणारा भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा या विश्वाचा मालक एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, दहा वर्ष नाही, तर छत्तीस वर्ष त्या ठिकाणी चाकरी केली. कावडीने पाणी भरलं. द्वारकेची मूर्ता एक नाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने. द्वारकेची मूर्त एकनाथा घरी, पाणी वाहे हरी कावडीने. जगाच्या मालकानं एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, दहा वर्ष नाही, तर छत्तीस वर्ष त्या ठिकाणी चाकरी केली, कावडीने पाणी भरलं. आता मला सांगा, भगवंताच्या घरी, भगवंतांनी नाथरायांच्या घरी कावडीने पाणी भरलं, भांडी घासली, धुणं धुतली, त्या ठिकाणी चंदन घासलं, सर्व कामे भगवंता नाथरायांच्या घरी करत होते. परंतु देवाचाही स्वभाव आहे हा फुकट कुणाच्या घरी राबत नाही. भगवंताचा स्वभाव आहे घेसी तेव्हा देसी, ऐसा आससी उदार, मी दिल्या घेतल्याशिवाय कुणाचं काम करत नाही. मग तो भगवान परमात्मा नाथरायांच्या घरी राबलाच कसा? असे कितीतरी उदाहरण आहेत. भगवान परमात्म्यावरती नितांत प्रेम करत होते तरी देखील भगवंताने घेतल्याशिवाय दिलेलं नाही. उदाहरणार्थ द्रौपदी माता, एवढी भक्ती होती, एवढं प्रेम त्यांचं होतं की त्या भक्ती करायच्या यामध्ये नवल नाही, त्यांचे पाच पती सुद्धा भक्ती करायचे.
यामध्ये नवल नाही तर त्यांच्या पतीचे केस सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणायचे. मेरो राधा रमण गिरिधारी गिरिधारी श्याम बनवाई, मेरो राधा रमण गिरिधारी गिरिधारी श्याम बनवाई, मेरो राधा रमण गिरिधारी गिरिधारी श्याम बनवाई, मेरो राधा रमण गिरिधारी गिरिधारी श्याम बनवाई. हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा राम हरे कृष्णा राम हरे कृष्णा. एवढी द्रौपदी मातेची भक्ती होती, एवढं त्यांचं प्रेम होतं. आपण सहज बोलता बोलता म्हणून जातो, भगवंताने द्रौपदी मातेला हजारो साड्या पुरवल्या. अरे पुरवल्या हजारो साड्या, परंतु त्या अगोदर घेतलं तरी काय? बघा, ज्या वेळेस त्या ठिकाणी द्रौपदीचं वस्त्रहरण चालू होतं त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाचं बोट कापलं, त्यावेळेस द्रौपदी मातेकडे भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि उद्धवजी त्या ठिकाणी द्रौपदी मातेकडे आले. द्रौपदी मातेकडे आले आणि द्रौपदी मातेला म्हटले, अगं द्रौपदी, माझ्या बोटाला कापलंय, काहीतरी असेल तर दे. द्रौपदी मातेनं मागचा पुढचा विचार न करता डोक्यावरचा पदर काढला, पदराकडून साडी फाडली आणि भगवंताच्या बोटाला गुंडाळायला दिली. त्यावेळेस उद्धवजी द्रौपदी मातेला म्हणतात, अगं द्रौपदी, सौभाग्यवती स्त्रीनं डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचं नाही आणि पदराकडून साडी कधी फाडायची नाही, शास्त्र तुला माहित नाही का? उद्धवजी, शास्त्र तर मला माहिती आहे, परंतु त्या भगवंताच्या जर उपयोगी यायचं असेल तर या वस्त्राची काय किंमत आहे? माझ्या शरीरातील नसा काढून भगवंताच्या बोटाला गुंडाळेल इथपर्यंत माझी तयारी आहे. एवढं भगवंताचं द्रौपदी मातेचं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यावरती प्रेम होतं, तरी देखील भगवंताने घेतल्याशिवाय दिलेलं नाही. हा भगवंताचा स्वभाव आहे, घेतल्याशिवाय द्यायचं नाही. मग तो भगवंत नाथरायांच्या घरी राबलाच कसा? फार मोठा प्रश्न आहे. भगवंत नाथरायांच्या घरी राबले, परंतु कौतुक एका गोष्टीचं आहे की त्यांनी त्यांना दिलेला शब्द पूर्ण केला. कुणी कुणाला शब्द दिला होता? तर नाथरायांचे पूर्वज भानुदास महाराज यांनी ज्या वेळेस विजयनगरला गेलेला देव पुन्हा पंढरपूरमध्ये वापस आणला. विजयनगरचा राजा कृष्णदेवराय ज्या वेळेस भगवान परमात्म्याकडे आले, भगवंताचं दर्शन घेतलं आणि भगवंताला म्हणू लागले, भगवंता तू मला एवढा आवडलास, एवढा आवडलास, कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, कानडिया विठोबा कानडिया. भगवंता, अरे तू मला एवढा आवडलास, एवढा आवडलास, तू माझ्या बरोबर चल. आता भगवंत म्हटले, हे काही मला शक्य नाही. नाही देवा, काही केलं तर तुला यावंच लागेल. आता भक्ताकरिता भगवंताची काहीही करण्याची तयारी असते. भगवंत त्या ठिकाणी गेले विजयनगरला, त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये तुंगभद्रा नदीच्या काठावरती प्रति पंढरपूर, पंढरपूरमध्ये जसं मंदिर आहे सेम तशाच तसं मंदिर त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी भगवंत गेले, त्या राजाबरोबर गेले, परंतु भगवंताला त्या ठिकाणी करमत नव्हतं. का? आता त्या ठिकाणी राजाच्या दरबारामध्ये राहिला होते, सोन्याच्या ताटामध्ये जेवण होतं, परंतु भगवंताला तरी देखील त्या ठिकाणी करमत नव्हतं. का? कारण की भगवंताला या ठिकाणी साधे भोळे वारकरी बघण्याची सवय होती. भगवंताला त्या ठिकाणी करमत नव्हतं. पंढरीची वारी जवळ आली आहे, सर्व वारकऱ्यांना आस लागली आहे, कधी भगवंताचं दर्शन घेईल, त्या भगवंताला कधी भेटेल, त्या भगवंताचं दर्शन कधी घेईल. अगदी ज्याप्रमाणे कोरोनामध्ये दोन वर्ष लॉकडाऊन पडलं, कुठे पखवाजाचा आवाज येत नव्हता, कुठे टाळाचा आवाज येत नव्हता, अगदी त्याचप्रमाणे त्या काळी ती अवस्था झालेली होती. सर्व वारकरी त्या ठिकाणी म्हणत होते, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, तुळसी माळ विश्वासाची तुटे घाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. सर्व वारकरी त्या ठिकाणी भगवंताची आराधना करू लागले आणि भगवंताकडे गेले आणि भगवंताला म्हटले, भगवंताकडे गेले आणि भानुदास महाराज त्यामधून उठले आणि भानुदास महाराज म्हटले, बघतो मी प्रयत्न करतो आणि भगवंताला घेऊन येतो. भानुदास महाराज त्या ठिकाणी गेले, भगवंताला घेतलं आणि आणलं, विटेवरती उभा केलं. सर्व वारकऱ्यांना आनंद झाला. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी. त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना आनंद झाला, भगवंतालाही आनंद झाला. आणि भगवंत त्या ठिकाणी भानुदास महाराजांना म्हटले, महाराज तुम्ही मला माझ्या वारकऱ्यांमध्ये पुन्हा आणलं ना, मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्या घरची चाकरी करण्याकरता मी एक दिवस त्या ठिकाणी येईल. आणि पुढे वंशावळीमध्ये चालून नाथरायांचा अधिकार, नाथरायांची भक्ती या सर्व गोष्टी एकत्र आल्या आणि जगाचा मालक नाथरायांच्या घरी राबला. एवढंच कारण आहे जगाचा मालक नाथरायांच्या घरी राबण्याचं. आणि असे असणारे अधिकार संपन्न नाथ महाराज यांच्याकडे साधक आला आणि म्हटलं, महाराज मी माझी आवड पूर्ण करायला जातो, परंतु माझी आवड पूर्ण होत नाही. काय आवडतं तुला? म्हणे असं वाटतं भाजीपाला करावा, ट्रकाची ट्रका, टेम्पोची टेम्पो, माल पार्सल करावा मुंबईला, पुण्याला, जालन्याला. महाराज म्हटले मग कर ना. नाही म्हणे भाजीपाला पिकवण्यासाठी शेती पाहिजे. शेती आहे थोडीफार, परंतु त्यामध्ये पाणी नाही. विहिरी खोदल्यात पाच, परंतु एकीलाही पाणी लागलं नाही, एकीलाही पाणी त्या ठिकाणी लागलेलं नाही. मग काय करावं? याला म्हणतात आपण आपली आवड पूर्ण करायला जातो, परंतु आपली आवड त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. मग महाराज त्या साधकाला सांगतात, अरे दादा तुला तुझी आवडच पूर्ण करायची ना, तर तू एक काम कर, तू तुझी आवड पूर्ण करण्याच्या पाठीमागं लागू नको, त्या जगाच्या मालकाला काय आवडतं ते बघ, त्याची आवड पूर्ण कर, तुझी आवड पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. काय आवडतं त्या जगाच्या मालकाला? नाथ महाराज प्रथम चरणामध्ये सांगतात, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. या ठिकाणी अल्पशा वेळेमध्ये अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी, आईवडिलांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करते आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम.